नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशाच्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातद्वारे नागरिकांना आवाहन. जनतेनं व्यवहारांसाठी डिजिटल माध्यमांचा जास्तीत जास्त वापर करावा, पंतप्रधान. स्वच्छ ऊर्जा निर्मितीकडे भारताची जोमानं वाटचाल चालू असल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांचं जागतिक पर्यावरण परिषदेत प्रतिपादन. वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर करणार केंद्रीय वित्तमंत्री. संवाद आणि रुग्णांबद्दल सहानुभूती यातून डॉक्टर आणि रुग्ण यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होईल, राज्यपालांचं धन्वंतरी पुरस्कार सोहळ्यात प्रतिपादन. जगाची प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज भागवण्याची भारताची क्षमता. विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅग करणार लेखापरीक्षण. धुळ्यात दोन वेगवेगळ्या दुर्घटनांमध्ये नऊ जण मृत्युमुखी. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दिवसअखेर भारताच्या सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावा. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशात होत असलेल्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं. आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात कार्यक्रमाच्या तिसाव्या भागात त्यांनी जनतेशी संवाद साधला. देशाचा कायापालट घडवून आणण्याची सव्वाशे कोटी नागरिकांची महत्वाकांक्षा हीच नवभारताची पायाभरणी असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नवभारत संकल्पना म्हणजे एखादी सरकारी योजना नव्हे किंवा एखाद्या राजकीय पक्षाचा जाहीरनामा देखील नव्हे, तर ती सव्वाशे कोटी देशवासियांना घातलेली साद आहे असं ते म्हणाले.
सवा सौ करोड़ देशवासी अगर संकल्प करें, संकल्प को सिद्ध करने के लिए राह तय कर ले, एक के बाद एक कदम उठाते चले, तो न्यू इंडिया, सवा सौ करोड़ देशवासियों का सपना हमारी आंखों के सामने सिद्ध हो सकता है. और जरूरी नहीं कि ये सब चीजें बजट से होती है, सरकारी प्रोजेक्ट से होती है, सरकारी धन से होती है. अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं ट्रैफिक के नियमों का पालन करूं, अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं मेरी जिम्मेवारियों को पूरी ईमानदारी के साथ निभाऊंगा, अगर हर नागरिक संकल्प करे कि सप्ताह में एक दिन मैं पेट्रोल डीजल का उपयोग नहीं करूंगा अपने जीवन में, चीजें छोटी छोटी होती हैं. आप देखिए, इस देश को जो न्यू इंडिया का सपना सवा सौ करोड़ देशवासी देख रहे हैं, वो अपनी आंखों के सामने साकार होता देख पाएंगे.
केंद्र सरकारच्या रोकडरहित व्यवहारांना नागरिकांनी ज्या पद्धतीनं आणि वेगानं अंगीकारलं त्याचं पंतप्रधानांनी यावेळी कौतुक केलं. अधिकाधिक डिजिटल व्यवहार करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
बहुत बड़ी मात्रा में लोग डिजिटल पेमेंट, डिजी धन आंदोलन में शरीक हुए. बिना नकद कैसे लेन देन की जा सकती है, उसकी जिज्ञासा भी बढ़ी है. गरीब से गरीब भी सीखने का प्रयास कर रहा है और धीरे धीरे लोग भी बिना नकद कारोबार कैसे करना, उसकी ओर आगे बढ़ रहे हैं. डीमोनेटाइजेशन, नोटबंदी के बाद से डिजिटल पेमेंट के अलग अलग तरीकों में काफी वृद्धि देखने को मिली है. भीम ऐप, इसको प्रारंभ किए हुए भी दो ढाई महीने का ही समय हुआ है, लेकिन अब तक करीब करीब डेढ़ करोड़ लोगों ने इसे डाउनलोड किया है. मेरे प्यारे देशवासियों, काले धन भ्रष्टाचार के खिलाफ लड़ाई को हमने आगे बढ़ाना है. सवा सौ करोड़ देशवासी इस एक वर्ष में ढाई हजार करोड़ डिजिटल लेन देन का काम करने का संकल्प कर सकते हैं क्या?
देशातल्या पस्तीस कोटीहून अधिक व्यक्ती नैराश्य या मानसिक आजारानं पीडित असून या आजारातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न येत्या सात एप्रिलच्या जागतिक आरोग्य दिनानिमित्त केला जाईल असं त्यांनी सांगितलं. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस असून त्याबद्दलच्या सूचना करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. भारत स्वच्छ ऊर्जा निर्माण करण्याकडे तसंच स्वच्छ पर्यावरण प्राप्त करण्याकडे वाटचाल करत आहे असं केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या जागतिक पर्यावरण परिषदेत ते बोलत होते. भारतात अधिक प्रमाणात टाकाऊ निर्माण होणारे पदार्थ ही मोठी समस्या असून प्रत्येक टाकाऊ पदार्थावर प्रक्रिया करून त्यापासून ऊर्जा निर्माण करण्याकरता आपण बांधील असल्याचं ते म्हणाले. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी गाड्यांमध्ये वापरण्यात येणाऱ्या इंधनाचा वापर कमी करून विजेवर धावणाऱ्या गाड्या निर्माण करण्याचा आपला मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर पर्यावरणाचा समतोल राखणं आणि संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य असून आता सध्या जगापुढे हवामान बदलाचं संकट उभं ठाकलं आहे असं मत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी याप्रसंगी व्यक्त केलं.
वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर केला जाईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज मुंबईत सांगितलं. वस्तू आणि सेवा कर प्रणालीचा प्रारूप मसुदा जनतेसाठी खुला ठेवण्यात आला होता. त्यातील नियम आणि तरतुदींवर उद्योग आणि व्यापार जगतातले प्रतिनिधी तसंच सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून त्याला अंतिम स्वरूप देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं राज्यातल्या विविध उद्योग आणि व्यापार क्षेत्रातल्या संघटनांनी वस्तू आणि सेवा कराच्या अनुषंगानं केंद्रीय वित्त मंत्र्यांसमोर आपली बाजू मांडली. यावेळी उद्योग, व्यापार आणि विविध क्षेत्रातल्या प्रतिनिधींच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर जेटली बोलत होते. देशात येत्या एक जुलैपासून वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी होणार असल्यानं या करप्रणालीच्या अनुषंगानं राज्यातल्या उद्योग आणि व्यापारी जगतानं तयार राहावं, असं जेटली म्हणाले. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे वस्तू आणि सेवा करामध्ये या शहराचं योगदान महत्त्वाचं आहे. जीवनावश्यक वस्तूंना राज्याच्या कर दरातून सूट असेल तर वस्तू आणि सेवा करामध्येही सूट असेल, त्यामुळे कराचा बोजा कमी होईल, परिणामी वस्तू स्वस्त होतील, असं वित्तमंत्री म्हणाले. वस्तू आणि सेवा कर प्रणाली यशस्वी होण्याकरता सर्वांचं सहकार्य आवश्यक असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. नवीन कर प्रणालीतल्या तरतुदी सुलभ असतील, असंही ते म्हणाले. वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अडिया, व्यापार आणि उद्योग जगताचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रातल्या बहुमोल योगदानाबद्दल देण्यात येणाऱ्या धन्वंतरी पुरस्कारानं प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्ट आणि हैदराबादमधल्या एशियन इन्स्टिट्यूट ऑफ गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजीचे अध्यक्ष डॉक्टर नागेश्वर रेड्डी यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते आज मुंबईत सन्मानित करण्यात आलं. डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली पाहिजे, असं राज्यपाल म्हणाले. डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातलं नातं परस्पर विश्वासाचं असलं पाहिजे, असंही ते म्हणाले. शिकवण्याबाबत विचार व्हावा अशी सूचना राज्यपालांनी केली. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बी के गोयल यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. जगाला प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज असून ही गरज भागवण्याची क्षमता आपल्या देशात आहे. आपल्या देशात तरुणांची संख्या जास्त असून ही तरुणाई मनुष्यबळ संसाधनात परिवर्तित केल्यास जगाच्या विकासात आपल्या देशाचं योगदान सर्वात मोठं राहील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये आयोजित युवक मेळाव्यात सांगितलं. शासनानं कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला असून त्या अंतर्गत लाखो होतकरू तरुणांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षित मनुष्यबळ उद्योग विकासाला हातभार लावेल, असं ते म्हणाले. बदलत्या जगाला सामोरं जाण्यासाठी सकारात्मक मानसिकता ठेवा, गुणवत्तेला कष्टाची आणि कौशल्याची जोड द्या, असं मार्गदर्शन त्यांनी केलं.
विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅगतर्फे लेखापरीक्षण केलं जाणार आहे. विशेषतः सरकारी कर उत्पन्नावर विमुद्रीकरणाचा कोणता परिणाम झाला याचा अभ्यास केला जाणार आहे, असं नियंत्रक आणि महालेखापरीक्षक शशिकांत शर्मा यांनी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. गेल्या आठ नोव्हेंबरच्या रात्रीपासून जुन्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा सरकारनं रद्द केल्या आणि त्यानंतर त्या जागी पाचशे आणि दोन हजार रुपये मूल्याच्या नवीन नोटा चलनात आणल्या. या प्रक्रियेमधल्या नवीन नोटांचा छपाई खर्च, रिझर्व्ह बँकेनं दिलेला लाभांश आणि बँक व्यवहार नोंदी तपासून देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेल्या विमुद्रीकरणाच्या परिणामांबद्दल निष्कर्ष काढले जातील, असं त्यांनी सांगितलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आग्रह सत्यासाठी असला पाहिजे, त्याचा दुरुपयोग होऊ नये, कारण प्रत्येक साहित्यकृतीचा आत्मा हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याचं विकृतीकरण होऊ नये हे पाहणं साहित्यिकाचं काम असल्याचं आग्रही प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं आज आयोजित अठ्ठावीसाव्या दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलनात ते बोलत होते. साहित्यिकांनी आपल्या साहित्यकृतीचा पतंग दूरवर उडवावा, पण त्याचा दोरा जमिनीवरच ठेवावा, तो दोर तुटला तर साहित्यकृतीत विकृतपणा येतो, असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. श्रमिक वर्गानं साहित्य जपलं आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून वाढवल्याचं संमेलनाचे उद्घाटक तथा कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत म्हणाले. संमेलनात शाहीर राजाराम जगताप, शाहीर कुंतीनाथ करके, ग्रंथसेवक पी सी पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. बुलडाणा जिल्ह्यातल्या करवंड या छोट्याशा गावात आज झालेल्या मराठी साहित्य संमेलनाला जिल्ह्यातल्या रसिकांनी गर्दी केली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि विदर्भ साहित्य संघ यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या या एकदिवसीय संमेलनात विविध चर्चासत्र झाली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी मराठी साहित्यिकांनी आपल्या लेखणीतून लोकसंस्कृतीचा प्रसार करावा, असं संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी सांगितलं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ख्यातनाम गझलकार डॉक्टर गणेश गायकवाड होते. वाचन संस्कृतीसाठी ग्रंथालय चळवळीला अधिक सक्षम करणं आवश्यक असल्यानं राज्य शासन या चळवळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील असा विश्वास राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी व्यक्त केला. नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील चिंचोली इथल्या छत्रपती संभाजी महाराज सार्वजनिक वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त आयोजित ग्रंथालय अधिवेशनात ते आज बोलत होते. माणूस घडवण्यात ग्रंथालयांचं मोठं योगदान आहे, म्हणून ग्रंथालय चळवळीला अधिक सक्षम करणं, बळकटी देणं तसंच ग्रंथालय चळवळ गावोगावी पोहोचवणं यासाठी राज्य शासन निश्चित काम करेल असं त्यांनी सांगितलं. या अधिवेशनाला मराठवाड्यातील वाचनालयाचे पदाधिकारी, ग्रंथालय कर्मचारी, ग्रंथपाल तसंच ग्रंथप्रेमी नागरिक उपस्थित होते.
आर्थिक, सामाजिक, व्यावसायिक आणि विज्ञान क्षेत्रात होणारे बदल लक्षात घेऊन उच्च शिक्षण अभ्यासक्रमातही बदल होणं काळाची गरज आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर धनराज माने यांनी केलं. उच्च शिक्षणातले बदलते प्रवाह या विषयावर सोलापूरमध्ये आयोजित केलेल्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेत उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. जगात प्रत्येक क्षेत्रात नवनवीन बदल घडतायत, भविष्यात प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी उच्च शिक्षणात बदल होणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. विद्यापीठ अनुदान आयोग आणि सोलापूरमधल्या वसुंधरा कला महाविद्यालयानं ही परिषद आयोजित केली होती. कुवेत, येमेन, इराक, इराण या देशातले तज्ज्ञ शिक्षक या परिषदेत सहभागी झाले असून विविध विषयांवरचे आंतरराष्ट्रीय शोध निबंध यामध्ये सादर करण्यात येतील. देशात मतदानासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा वापर बंद करून मतपत्रिकांचा वापर पुन्हा सुरू करावा अशी मागणी भारत मुक्ती मोर्चानं केली आहे. सांगली जिल्ह्यात पलूस इथं आज काढण्यात आलेल्या बहुजन क्रांती मोर्चाच्या वेळी ही मागणी करण्यात आली. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा गैरवापर वाढल्याचा आरोप भारत मुक्ती मोर्चाचे संघटक श्रीकांत होवाळ यांनी यावेळी केला. कोणत्याही कामाला वयाचं बंधन नसतं, आपण जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर आपली आवड जोपासू शकतो, हे अहमदनगर इथल्या सत्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यानं दाखवून दिलंय. त्याबाबतचा हा वृत्तांत.
अहमदनगर शहरालगत असलेल्या ढवण वस्ती इथं राहणारे उद्धवराव कराळे हे सेवानिवृत्त कृषी अधिकारी. शेतीची आवड असलेल्या कराळेंनी निवृत्तीनंतर आपल्या अकरा एकर शेतीत संत्री, चिकू, नारळ, जांभूळ, पेरू आणि काही सीताफळाची झाडं लावली.
आंब्याच्या बहुतेक व्हरायटीज आहेत, सात आठ दहा व्हरायटीज आहेत. चिक्कू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, जांभूळ आहे, पेरू आहे आणि अंजिराचा बागसुद्धा आहे काही प्रमाणात. आणि एक विहीर आहे, ती सर्वसाधारण पंच्याहत्तर फूट खोल आणि पस्तीस फूट व्यास आहे तिचा. आणि ते विहीर मला पुरवते या एवढ्या क्षेत्राला आणि त्याच्यावरून मी पाणी हे सगळं भरतो आणि ठिबकसुद्धा केलेली आहे. इथं लोकल मार्केट आणि काही इथं जवळपास वस्ती असल्यामुळं इथे दररोज पाचशे हजाराची विक्री होते माझी. मला सर्वसाधारण सहा सात लाख रुपये मिळतात.
कराळे यांना शेतकामात त्यांच्या पत्नी ताराबाई यांनीही तितकीच मोलाची साथ दिली आहे. शेतीकामातून समाधान मिळत असून वेळेचा सदुपयोग होत असल्याचं त्या सांगतात.
शेतीत वेगवेगळे प्रयोग केले. आम्ही नंतर कोकणातून काही याची मसाल्याची पिकं आणलेली आहेत, आम्ही ला इथे लावली होती. लवंग, वेलची, नंतर मिरी. पण त्यातले आमचे मिरीचे चांगलं सक्सेस झालं. मागच्या वर्षापासून त्याचं उत्पन्न सुरू झालेलं आहे आणि मिरीचे वेल चांगले वाढलेले आहेत आमचे.
फळांची लागवड करूनच कराळे थांबले नाहीत. त्यांनी शेतकरी मार्गदर्शन केंद्रही सुरू केलंय. शिवाय दररोज त्यांच्या शेतीला भेट देऊन विविध प्रयोगांची माहिती शेतकरी घेतात. शेतात नवनवीन प्रयोग राबवून आर्थिक स्थैर्य मिळवता येईल हे कराळे यांनी दाखवून दिलंय.
धुळे जिल्ह्यात आज झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला. शहरातल्या पाचकंदील परिसरात एका घराला आग लागून त्यात एकाच कुटुंबातल्या पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला. काल मध्यरात्री दोनच्या सुमाराला शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज आहे. आगीवर तासाभरानंतर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. दुसऱ्या दुर्घटनेत नागपूर सुरत महामार्गावर ट्रक आणि सुमो यांच्यात झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला. त्यात दोन बालकांचा समावेश आहे. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी तासभर रास्ता रोको केलं. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही दिशेनं वाहतूक खोळंबली होती. या अपघातात खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात जळगावहून धुळ्याकडे जाणारा ट्रक सुमोवर जाऊन आदळला. त्यात तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बातमी क्रिकेटची. धरमशाला इथं चालू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या आणि मालिकेतील अंतिम कसोटी सामन्यात पहिल्या डावात मोठी आघाडी घेण्याच्या भारताच्या आशा फलद्रूप होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. आज दुसऱ्या दिवसअखेर भारताला सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावांपर्यंतच मजल गाठता आली. लोकेश राहुल आणि चेतेश्वर पुजारा यांच्या अर्धशतकी खेळीनंतर भारत मोठी मजल मारेल अशी आशा होती. मात्र करुण नायर पाच धावांवर, अजिंक्य रहाणे सेहेचाळीस धावांवर बाद झाले. त्याआधी मुरली विजयही केवळ अकरा धावांवर तंबूत परतला. के एल राहुलनं साठ तर चेतेश्वर पुजारानं सत्तावन्न धावा केल्या. आजचा खेळ संपला तेव्हा वृद्धिमान सहा दहा तर रवींद्र जडेजा सोळा धावांवर खेळत होते. ऑस्ट्रेलियाच्या लायननं चार, क्युमिन्स आणि हेजलवूडनं प्रत्येकी एक बळी घेतला. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद तीनशे धावा केल्या आहेत. हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान आणि कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ दिसून आली. राज्यात सर्वात जास्त तापमान भिरा इथं बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तर कमी तापमान जळगाव इथं अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान बावीस अंश सेल्सिअस, नागपूर एक्केचाळीस आणि बावीस, पुणे एकोणचाळीस आणि वीस, औरंगाबाद चाळीस आणि चोवीस, नाशिक चाळीस आणि वीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि चोवीस, रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशाच्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातद्वारे नागरिकांना आवाहन. जनतेनं व्यवहारांसाठी डिजिटल माध्यमांचा जास्तीत जास्त वापर करावा, पंतप्रधान.
स्वच्छ ऊर्जा निर्मितीकडे भारताची जोमानं वाटचाल चालू असल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांचं जागतिक पर्यावरण परिषदेत प्रतिपादन. वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर करणार केंद्रीय वित्तमंत्री. संवाद आणि रुग्णांबद्दल सहानुभूती यातून डॉक्टर आणि रुग्ण यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होईल, राज्यपालांचं धन्वंतरी पुरस्कार सोहळ्यात प्रतिपादन. जगाची प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज भागवण्याची भारताची क्षमता, मुख्यमंत्री. विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅग करणार लेखापरीक्षण. धुळ्यात दोन वेगवेगळ्या दुर्घटनांमध्ये नऊ जण मृत्युमुखी. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दिवसअखेर भारताच्या सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.